नमस्कार. अर्णव खूपच नाराज असतो, कारण ईश्वरीच्या वडिलांनी अर्णवला धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं आणि ईश्वरीने सुद्धा हात जोडून अर्णवला तिथून जाण्याची विनंती केलेली असते. अर्णव घरी येताच राकेश अर्णवला बोलतो, काय अर्णव राजे शिर्के, काय झाला उपयोग? घरात जाऊन सगळं काही सांगण्याचा प्रयत्न केलात ना? तेवढ्यात तिथे मामासुद्धा आलेला असतो आणि मामाने स्वतःच्या मोबाईलमधलं रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, हे बघ राकेश, तुला तर मी सोडणारच नाही. तुला काय वाटलं तू ईश्वरीला फसवशील, तर मी तुला तिला फसवून देणार नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, तुला काय करायचं आहे ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जर का ईश्वरी आणि माझ्यामध्ये यायचा प्रयत्न जरी केलास तर मात्र अंजलीचं काय होईल ना ते मी तुला सांगू शकत नाही. हा अर्णव, मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझी काय अवस्था होईल ना ती तुला मी कधीच सांगणार नाही. अर्णव, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या बहिणीचा विश्वास माझ्यावरती आहे. मी तुझ्या बहिणीला फसवलंय हा धक्का तिला पचवू शकेल का? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, कधी ना कधीतरी सत्याचाच विजय होतो आणि तुझीसुद्धा वाट लागणारच, आणि तुझी अशी काही वाट लागणार आहे ना की तू बघतच बसशील. तेव्हा मात्र राकेश हसायला लागतो आणि बोलतो, माझी वाट लागणार, लागू देत, माझी जी काही वाट लागणार आहे ती लागू देत, पण तू मात्र तुझ्या बहिणीचाच विचार कर बरं का. ईश्वरीशी तर मी लग्न करणारच, तिच्याशी लग्न करण्याचं माझं तर स्वप्न आहे. तुला माहिती नाही अर्णव, ती जेव्हा तुझ्या जवळ यायची ना तेव्हा मात्र मला खूप राग यायचा, पण नाही ना तुझ्या ईश्वरीशी मी लग्न केलं तर नावाचा मी खरोखर राकेश नाही. तेव्हा मात्र मामा बोलतो, काय ना राकेशजी, खरं तर तुझ्यासारख्या गद्दाराला तुडवलंच पाहिजे, पण मी मात्र तुझी वाट लावणार. एक ना एक दिवस अंजलीसमोर तुझा खरा चेहरा येणार आणि देवसुद्धा बघतोयच की तुझ्यासारख्या गद्दाराला तुडवल्याशिवाय तो सुद्धा शांत नाही बसणार. तू नको काळजी करूस, आता तुझी कशी वाट लागते ना ती बघ, आणि तुझी वाट तर चांगलीच लागणार. तेव्हा मात्र राकेश हसायला लागतो आणि बोलतो, हो का, माझी वाट लागणार, लागू देत की, मला पण बघायचंय माझी वाट कशी लागते ती. पण एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात ठेवायची, मी सुद्धा फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतो. त्यावेळेला अंजलीचा विचार मी काही करणार नाही. मी आता जाऊन अंजलीला सांगेन की माझं तिच्यावरती प्रेमच नाही आणि मला तिच्यासोबत संसार करायचा नाही, मला ईश्वरीसोबत लग्न करायचं आहे. मग अंजली तर डायरेक्ट ढगात. हे ऐकताच अर्णव खूपच चिडतो आणि तो राकेशच्या सनसनीत थोबाडीत मारतो.
आणि अर्णव राकेशला बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव राकेश, तुझी नाही ना चांगलीच पुंगी वाजवली तर नावाचा अर्णव नाही मी. तू आता जे काही उडतोयस ना ते उड. आता दिवस जरी तुझ्या बाजूने असले तरी उद्याचा दिवस माझ्या बाजूने असेल. ईश्वरीच्या आयुष्याचं देव काहीच वाईट होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरीसुद्धा तुमच्या आयुष्याची माती होणारच आहे. तू बघ, नाही ना तुझी आयुष्याची माती केल्याशिवाय गप्प बसलो तर नावाचा अर्णव नाही. आणि अर्णव तिथून रागाने निघून गेलेला असतो. तर इकडे मामा अर्णवच्या पाठीपाठी येतो. मामा अर्णवला बोलतो, अर्णव तू शांत हो, कशाला उगाच तू त्या माणसाच्या वाटेला जातोस? हे बघ, आपल्याला अंजलीचा जीव धोक्यात नाही टाकायचा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा किती दिवस शांत बसायचं? मामा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी त्यांनी माझ्या ताईच्या जीवाचं काही बरं वाईट केलं ना तर त्या माणसाला मी सोडणार नाही या मामा. तेव्हा मात्र मामा बोलतो, नाही करणार, कारण तो सर्व सांगायच्या आधी मुळात तो धमक्या देतोय रे आपल्याला, त्याच्यात हिंमत नाही आहे सर्व काही सांगायची. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, आपल्याला तिथे जावंच लागेल, आपण तिथे जाऊया आणि सर्व काही अंजलीला सांगूया. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरोखर तुला वाटतं ताई विश्वास ठेवेल? ताई विश्वास नाही ठेवणार, कारण तिचा फक्त आणि फक्त राकेशवरती विश्वास आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव मला माहिती आहे ते, म्हणूनच तर तुला बोलतोय आपण तिथे जाऊया, आपण अंजलीला सगळं काही समजवूया. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा तू काय बोलतोयस, तुला तरी कळतंय का? अरे ताईच्या पोटात बाळ आहे आणि मला काही झालं तरी त्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण नाही करायचा, कारण त्या बाळाचा काय दोष आहे? अरे त्याचा बाप तर ऑलरेडी गद्दार आहे, पण मला त्याला कोणताही त्रास द्यायचा नाही. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अर्णव तुला काय वाटतं की मी खरोखर अंजलीला त्रास होईल असं काही वागेन का? अरे मला असं काही वागायची गरजच नाही, कारण माझ्याजवळ पुरावा आहे. आणि लगेच मामा अर्णवला स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग दाखवतो. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश होतो आणि बोलतो, मामा खरंच आज तर ताईला सगळं काही कळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर वाट लागणार म्हणजे लागणारच, आणि तीही अशी लागणार की बस. तेव्हा मात्र अर्णव खूप चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अर्णव तो मोबाईल घेतो आणि सरळ अंजलीच्या रूममध्ये येतो. अंजलीच्या रूममध्ये आल्यानंतर अर्णव मोठ्याने बोलतो, ताई ताई मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. ताई तुला मला असं काहीतरी दाखवायचं आहे जे भयानक आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू काय झालं? चिंटू तू कशाला एवढा घाबरलाय सांग मला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मी तुला जर का काही सांगितलं तर तू तुझ्या चिंटूपासून लांब तर जाणार नाहीस ना? ताई एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन पण मला तू पाहिजेस. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू अरे असं काय करतोस तू? अरे मी का जाईन तुझ्यापासून लांब? मी कायम तुझ्यासोबतच आहे चिंटू, तुला काळजी करायची गरज नाही, फक्त मला एवढं सांग काय झालंय ते. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ताई थांब. आणि अर्णव स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ अंजलीला दाखवतो. तो व्हिडिओ ऐकताच अंजलीचे धाबे दणाणतात, तिला खूपच मोठा धक्का बसतो. अंजली खूपच चिडलेली असते. अंजली मोठ्याने बोलते, सर्वच संपलं, आता तर मला या गोष्टीमध्ये काडी मात्र इंटरेस्ट राहिला नाही. ज्या माणसावरती प्रेम केलं, ज्या माणसावरती विश्वास ठेवला, स्वतःपेक्षाही जास्त त्या माणसाने माझा विश्वासघात केला. त्या माणसाला मला तर सोडायचंच नाही, त्या माणसाला मला त्याची लायकी दाखवायची आहे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, आपण सगळं काही नीट करू. तेव्हा मात्र अर्णवला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्णव खूप मोठ्याने बोलतो, सर्व काही समाप्तच आहे. तसं म्हणायला गेलं तर आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि त्याशिवाय आपल्याला गप्प बसून चालणार नाही. सर्व काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो आणि तो अंजलीला बोलतो, ताई मी तुझ्या सोबत आहे, तू काळजी करू नकोस ताई, सगळं नीटच होईल. तेव्हा मात्र अंजली बोलते, अर्णव तू सोबत आहेस म्हणून सगळं काही नीटच होईल रे, पण अर्णव मला खूप भीती वाटते रे, असं वाटतंय की खूप भयानक वादळ येणार आहे. तेव्हा अर्णव बोलतो, काही नाही होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर राकेशचा चॅप्टर क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.